दैनिक संध्याच संध्या लाईव्ह नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात संध्या लाईव्ह आमदार रोहित पवार यांच्या बारामती अॅग्रो कंपनीवर शुक्रवारी पाच जानेवारी रोजी सकाळी ईडीनं कारवाई केली ईडीच्या अधिकाऱ्यांनी कंपनीची तपासणी सुरू केली असून कंपनीचे प्रवेशद्वार बंद करण्यात आले आमदार रोहित पवार यांची ही कंपनी आहे यावर आता राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे प्रमुख शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे पाहुयात सांगण्याचे संसदेत

की त्या शिक्षण संस्थेला एकाने त्याची पन्नास एक कृती दिली देणगे आरोपपत्र काय शंभर कृती आणि श्रुती कोणताने तासेवर वाढून त्यांची सुटका केली पण त्याच्यासाठी जो माणूस गृहमंत्री असतात त्याला सहा महिने हात जावं लागलं तीच रोज संजय राऊतांची तुम्ही कुणी काही लिहिलं असेल तर त्याचा राग हा कुठेतरी कुणाचं तरी माणसावर त्याचे तुमचं लक्ष होतं काय कारण करून त्यांना त्या ठिकाणी आज जातो अशी कितीतरी मिळणार नाही की आज ही इजिलीचा वापर ही या यासारख्याचं हे हातात विविध प्रकारच्या सगळ्यांना वापरायचं आहे टाईम सिने मला ते नोकरी दिली ज्या वेळेला नोकरी तर जास्त येतो असा आमच्यासाठी हा दर्जा घेऊ नका आणि काय झालं माहिती अशा अनेकांना दृष्टीसाठी तुम्ही हल्ली जर असो द्यायला एखादी तरी वाचली तुम्ही छापता की हा विसाये नावाचे एक आमदार कोकणाचे त्याच्याकडे घेता आणि याचा अर्थ एकच आहे की सत्तेचा खुलेखुल करून त्यांच्या विचाराशी सहमत नसलेल्या घटकाला ज्ञानाच्या माध्यमांना उमेद करायचं दहशत निर्माण करायची हा हत्ताच्या या सत्ताधारी पक्षाचा कार्यक्रम आणि त्याच्यातूनच जी काही नोटीस आली असेल ती नोटीस त्यातनं झालेली उत्तर आले आणि त्याची काही चिंता नाही पुढची भूमिका कशा पद्धतीने कशा पद्धतीने सामोरं जाणार आहे पक्ष म्हणून रोहित असे प्रश्न इतकं विही सगळ्यांचा आहे की ज्यांचे विही नक्की आहे पण त्याच्यावर इतरांचा आहे आणि याच्यासाठी शेवटी कोणतं लढणं वास्तवतेचं ही भूमिका आमच्याकडनं केली जाईल महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संध्यालाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा